नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण खूपच हाय प्रोटीन आणि एकदम हेल्दी असा डोसा बनवणार आहोत, खूपच साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम पटकन होऊन जाईल. चला तर मग तो कसा बनवायचा आहे ते आता आपण बघणार आहोत. तर आज आपण हिरव्या मुगाचा डोसा बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण थोडे दुसरेही इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत. चला तर मग आता आपण बनवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी अर्धी वाटीपेक्षा जास्त हिरवे मूग घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मी मूग डाळ घेतलेली आहे. तर मूग डाळ मी एकदम थोडीशी म्हणजे दोन चमचे मूग डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ पण दोन चमचे आहेत. तांदूळ कोणताही वापरला तरी चालेल. तर ह्यात तुम्ही ज्वारीही ॲड करू शकता, तर मी ह्याच्यात ॲड केलेली नाही आहे. तर हे आपण स्वच्छ धुवून घेऊया. एक ते दोन वेळा स्वच्छ आपण धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक अर्धा तास आपण हे पाण्यामध्येच ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर यातलं पाणी काढायचं आहे आणि त्यानंतर रात्रभर आपल्याला असंच हे झाकून ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघता हे मस्त असं भिजलेलं आहे. तर आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण भिजवलेले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे आपण त्याच्यामध्ये टाकूया. तर त्यात आपण एक तीन ते चार मिरच्या मी अशा अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या आहेत त्या टाकूया. लसणाच्या तीन ते चार पाकळ्या आहेत ते पण आपण त्याच्यामध्ये टाकूया. थोडंसं पाणी ॲड करूया आणि छानसं आपण याला ग्राइंड करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण मिक्सरला मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. तर एका बाउलमध्ये मी काढलं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. जर तुम्हाला एकदम पातळ असा डोसा हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त ॲड करू शकता, नसेल तर पाणी थोडंसंच ॲड करा. त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनवर थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण तुम्हाला हवे तसे तुम्ही पॅनवर डोसे करू शकता, जाड किंवा पातळ. तर मी हा मीडियम साईजचा डोसा बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने व्यवस्थित मस्त असा भाजून घेतलेला आहे आणि आपला मस्त असा हेल्दी पराठा तयार झालेला आहे. तर हा पराठा तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.